या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सलगर वस्ती येथील श्री पठाण शावली बाबा दर्गा उरूस रविवारी मोठ्या उत्साहात पार पडलाय. इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बाबांच्या समाधीचं पूजन करून नवीन कपड्यांची आणि फुलांची चादर चढवून इच्छा भगवंताची परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड तसेच गायकवाड परिवार आणि जाधव परिवाराच्या वतीनं हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावात अमाप उत्साही वातावरणात संपन्न झालाय. दरम्यान इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पठाण शावली बाबा उरूस निमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची फार्म हाऊस येथे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्नेहभोजन कार्यक्रमात सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी उपस्थिती लावून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतलाय. सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित दमदार आमदार देवेंद्र दादा कोठे, सौ मोनिका वहिनी कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर श्री कांचना यन्नम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा नेते मनीष देशमुख, युवा उद्योजक यशराज नागेश करजगी, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी महा उपमहापौर प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक संजय कोळी, गुरुशांत धुत्तरगावकर, मकबूल मोहोळकर, माजी नगरसेवक काशीद, रियाज हुंडेकरी, समीर हुंडेकरी, सामाजिक कार्यकर्ते शौकत पठाण, ए आर ग्रुपचे आप्पा रोडगे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्र प्रांतिक सदस्य महेश निकंबे, सामाजिक कार्यकर्ते किरण चव्हाण, राष्ट्रवादी सोशल मीडिया सेलचे वैभव गंगणे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, टा टकारी समाजाचे सरपंच गैबू जाधव, टकारी समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव, अनिल बनसोडे, गुरु कावडे, किरण पवार, माजी नगरसेविका संगीता जाधव, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड, राजू जाधव, चंद्रकांत ब्रदर जाधव, मोहन जाधव, शहानगर शिरीष गायकवाड, शोभा गायकवाड, विशाल गायकवाड, विद्या शिंदे, कांचन पवार, सायरा शेख, अनिता गवळी, शशिकला कसपटे, जयश्री पवार, लक्ष्मी आठवले, लक्ष्मी संगीता गायकवाड, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रुक्मिणी जाधव, अंबू जाधव, सरोजिनी गायकवाड, वरिष्ठ पत्रकार प्रमोद बोडके, विजयकुमार बाबर, दीपक शेळके, विक्रांत कालेकर, प्रशांत कटारे, यशवंत गुरव, सोलापूर महानगरपालिका पोलीस, महसूल, औद्योगिक, उद्योजक, व्यापारी, पत्रकार आदी क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी वृंद व मान्यवरांची उपस्थिती होते. दरम्यान उपस्थित मान्यवरांचे स्वागत परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक किसन जाधव, नागेश गायकवाड, चेतन नागेश गायकवाड यांनी केलं. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, नर्व नवनिर्वाचित आमदार देवेंद्र दादा कोठे, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी इच्छा भगवंताची परिवाराचं मार्गदर्शन अनिल जाधव यांना पुष्प पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, सदस्य आदींनी परिश्रम घेतलाय. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.